लंबे हनुमान समोरील एका पायवाटेने सुमारे 2.5 ते 3 कि. मी आत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचा आश्रम आहे. श्री काश्मीरी बापूंचे वय अंदाजे 150 वर्षाच्या आसपास आहे, अशी स्थानिकांची तसंच भाविकांची श्रद्धा आहे. याही आश्रमामध्ये अतिशय निसर्गरम्य आणि काश्मीरी बापूंच्या तापाने पवित्र असे हे स्थान आवर्जून बघण्यासारखे आहे. वाटेत जाताना विविध इतरही स्थाने आहेत. पायऱ्या चढायला सुरुवात करताना अगोदर एक कमान लागते, जिथून सर्व भाविक girnar चढण्यास सुरुवात करतात. ज्या भाविकांना शारीरिकदृष्ट्या चढणे अशक्य वाटते त्यांच्यासाठी कमानीजवळ डोलीवाले असतात. डोलीवाले एका व्यक्तीसाठी 5,000 ते 11,000 रुपये घेतात. सुमारे 200 पायऱ्यावर डावीकडे श्रीभैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. पूर्वी एक सिद्ध श्री लक्ष्मण भारती दिगंबर तेथे राहत होते. सर्व साधू संतांमध्ये त्याचा मान खूप मोठा होता. 2000 पायऱ्यावर वेलनाथ बाबा समाधी असा फलक दृष्टीला पडतो. हेही एक सिद्धस्थान आहे असे सांगतात. दर्शनीय स्थाने. 2250 पायऱ्यावर श्री नवनाथ भक्तसार ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुंफा आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेतल्यास दोन सुबक मूर्ती आढळून येतात. थोडे बाजूला माली परब घाट येतो. तेथे श्रीरामाचे मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी गोड पाण्याचे थंडगार पाणी असलेले कुंड आहे. 2600 पायऱ्यावर आसपास राणक देवीमातेची शिळा आहे. त्या शिळेवर दोन हातांच्या पंजाचे निशाण आहे. थोडे अजून पुढे गेल्यावर सुमारे 3500 पायऱ्यांपाशी प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतान प्राप्ती झाल्यावर येथे त्या संतानाला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दत्तगुंफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. बाजूला जैन मंदिर येते. मुख्य मंदिर 22वे जैन तीर्थंकर नेमिनाथचे आहे. प्राचीन राजवाड्यामध्येच हे जैन मंदिर आहे. काळ्या पाषाणामधील नेमिनाथांची अतिशय सुंदर सुबक मोहक अशी नेमिनाथाची मूर्ती आहे. नेमिनाथ याच ठिकाणी 700 वर्षे साधना करीत होते अन हेच त्यांचे समाधीस्थान आहे. या मंदिरातून थोड्या पायऱ्या उतरल्यावर जैन धर्मातले पहिले तीर्थंकर आदिनाथांची भव्य आणि उंच प्रतिमा आहे. थोडे पुढे गेल्यावर जैन दिगंबर मंदिराचा समूह आहे. उत्कृष्ट कला कुसर कारागिरीने युक्त अशी ही मंदिरे आपल्या प्राचीन संस्कृतीच्या वैभवाची प्रतीके आहेत. थोडे पुढे गेल्यावर गौ मुखी गंगा या नावाने स्थान आढळून येते. येथे गायीच्या मुखातून गंगाचे पाणी येते. बाजूला गगेश्वर महादेव मंदिर व बटुक भैरवाचे मंदिर आहे. गौमुखी गंगा मंदिराच्या उजव्या बाजूने वर चढण्याचा मार्ग आहे. डाव्या बाजूला एक उतरण्याचा मार्ग आहे. ग्रामस्थ, भाविक, साधू बैरागी या मार्गाने येत अथवा जात नाहीत. या मार्गांवर कुठल्याही प्रकारची मदतीसाठी माणसे डोलीवाले नसल्यामुळे बऱ्याच जणांना हा मार्ग माहीत नाही. गौमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर 4800 पायऱ्यावर अंबाजी टुंक येते.
51 शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबामातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले आहे. या मंदिराचा देवी अंबामातेच्या सन्मुख असलेला दरवाजा कायम बंद असतो. होळी पौर्णिमा अथवा नवरात्रीलाच तो उघडतात. हे स्थान बहुतेक भाविकांचे आकर्षण आहे. मातेची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मातेच्या शक्तीची प्रचिती मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास सुसह्य होतो याचा प्रत्यय प्रत्येकाला येतोच येतो. पुढे 5500 पायऱ्यांवर श्री गोरक्षनाथ टुंक हे स्थान येते. गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखरावर हे स्थान आहे. समुद्रसपाटीपासून 3666 फुटावर हे स्थान येते. पुढील भागात.